स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शहरांबद्दल आस्था आणि जिव्हाळा ठेवून काम करावं आणि नगर विकासावर आपल्या कारकिर्दीचा ठसा उमटवावा, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. आजच्या नगरविकास दिनानिमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यात वेगानं होत असलेल्या नागरीकरणासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही देत नागरीकरणासाठी मूलभूत सुविधा पुरवण्याची जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थांवर आहे, अशी जाणीवही मुख्यमंत्र्यांनी करून दिली. शहरांची स्वच्छता करताना लोकसहभाग वाढवण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. दोन वर्षात मुंबईतले रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
जेव्हा आपलं वाढते नागरीकरण जेव्हा होतं तेव्हा त्याच्यावर ज्या काही सोयी सुविधा आवश्यक आहेत, मग मूलभूत सोयी सुविधा, रस्ते आहेत, पिण्याचं पाणी आहे, आरोग्य आहे, स्वच्छता, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत. आणि त्याचबरोबर फक्त मोठ्या टोलेजंग इमारती झाल्या म्हणजे विकास झाला असं होत नाही, तर त्या शहरामध्ये त्यांना काही विरंगुळ्याची जी काही साधनं आहेत, उद्यानं आहेत, खेळायला मैदान आहेत, अमेनिटीज आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत देण्याचं देखील काम जर केलं तर नक्की त्या अधिकाऱ्याचं नाव कायम त्या ठिकाणी राहत असतं. आपलं शहर आहे, आपण स्वच्छ, आपण काहीतरी याचा पार्ट झालो पाहिजे. हे सगळे लोक शेवटी कुठलंही प्रशासन प्रशासन निर्णय घेत असतं, परंतु यामध्ये जोपर्यंत एक चळवळ निर्माण होत नाही, लोकांना आपण सांभा त्याच्यामध्ये सामावून घेत नाही, सामील करून घेत नाही, तोपर्यंत त्या शहराचा विकास होत नाही. आजवरचा आपला इतिहास आहे.
या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुंबईचे पालकमंत्री दीपक केसरकर यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. शहरांच्या विकासात कल्पकता आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी यांचा समन्वय होऊन शहरांमधले बदल दृश्य स्वरूपात जाणवले पाहिजेत, अशी अपेक्षा उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. राज्यात घनकचरा व्यवस्थापन, पेयजल पुरवठा यांसह पायाभूत सुविधांसाठी निधीची कमतरता नसल्याचं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. वर्ष दोन हजार बावीसच्या शहर सुशोभीकरण आणि स्वच्छता स्पर्धेच्या निकालांची घोषणाही यावेळी करण्यात आली.